तुम्ही जर एखाद्या व्यक्तीवर भरपूर प्रेम करताय, तुमचं नवीनच अफेअर आहे आणि अशी कंडिशन झाली की तुम्ही त्या व्यक्तीशिवाय जगूच शकत नाही आणि तुम्ही ज्या दिवशी तिला लग्नाची ऑफर करताय त्याच दिवशी ती तुमच्या समोर बसलेली अचानकच गायब झाली तर तुम्हाला कसं वाटेल? मित्रांनो, स्टोरी सुरू करण्याआधी अशाच हंटेड, मिस्टिरियस, हिस्टॉरिकल घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही घटना पुण्यामध्ये घडली होती. पुण्यामध्ये पीटर गायकवाड नावाचा ख्रिश्चन मुलगा होता, त्याच्याबरोबर घडली होती. हा मुलगा राहायला लोणावळ्यात होता, पण त्याचा जो जॉब होता तो पुण्यामध्ये होता. पुण्यामध्ये शिवाजीनगर एरियामध्ये त्याचं ऑफिस होतं. त्याचं रोजचं रुटीन होतं की सकाळी तो लोणावळ्यावरनं यायचा आणि त्याचं दहा साडे दहाला त्याचं ऑफिस सुटायचं. त्याच्यानंतर तो थोडाफार मित्र जे होते, ऑफिसचा स्टाफ होता, मित्र मैत्रिणी, त्यांच्याशी गप्पा मारून किंवा हॉटेलमध्ये जेवण करून तो रात्री साडेबाराच्या लोकलनी लोणावळ्याला जायचा शिवाजीनगरवरून. मित्रांनो, एकदा असंच झालं, तो असाच ऑफिसमधनं सुटला, दहा साडेदहाची वेळ होती. तो आपले जे मित्र होते स्टाफ त्याच्या जॉबचा, त्यांच्याबरोबर त्यांनी थोडा एन्जॉय केला, म्हणजे पार्टी वगैरे केली. काय त्यांच्या ऑफिसमध्ये काहीतरी प्रमोशन कुणाचं झालं होतं का काय, त्याच्यावरनं त्यांनी पार्टी दिली होती आणि ड्रिंक वगैरे केली होती. आता हा नेहमीप्रमाणे शिवाजीनगरला गेला, रेल्वे स्टेशनमध्ये लोकलची वाट बघत होता. आता ती लोकल आली साडेबाराची. हा पीटर जो होता तो लोकलमध्ये बसला. आता ही लोकल शिवाजीनगर सोडून दापोडी दापोडी आहे जे तिथपर्यंत गेली. तिथं आता हा ज्या डब्यामध्ये बसला होता ना लोकलच्या, अख्खा डब्बा मोकळाच होता, कारण की साडेबाराला एवढं रश नसतेच, गर्दी नसते. पीटर एकटाच होता. आता एक ट्रेन अशी चालू झाली, म्हणजे ते दापोडी स्टेशन सोडून अशी पुढे चालली होती. तेवढ्यात एक मुलगी त्या डब्यामध्ये एंटर झाली. पीटर ही तिच्याकडे बघत होता. आता ते बघून पीटर मनात विचार करायला लागला, अरे एवढ्या वेळ नाही आली ट्रेन, प्लॅटफॉर्म सोडल्यावर कशी काय चढली? आता त्याला ते मनामध्ये चक्र चालू होतं की अचानक कशी काय आत आली ट्रेन, एवढी चालू झाली, स्पीड मध्ये होती ट्रेन, थोडा स्पीड घेतला होता आणि ही स्टेशन तर मागं राहिलं आणि ही कशी काय मध्येच येऊन चढली? आता ती जी मुलगी बसली होती ना, ती पीटरच्या समोरच बसली होती. पीटर आणि ती असं एकमेकांकडेच बघत होते. आता ती मुलगी आहे ना पीटरकडून नजरा अशी चुकवत होती, म्हणजे पीटरकडे जास्ती बघत नव्हती.
आता पीटरला वाटलं की आता यंग मुलगा म्हटल्यानंतर थोडंफार माणूस थोडा हे होतोच. पीटर तिच्याशी बोलायला गेला. तिथंच बसून पीटर म्हणाला, एक्सक्यूज मी, मी तुम्हाला बघतोय, तुम्ही जेव्हा ट्रेननी स्टेशन सोडलं दापोडीचं आणि ट्रेननी स्पीड घेतला, मग तुम्ही आत आल्या, कसं काय चढल्या तुम्ही? त्या मुलीनी त्याच्याकडे पहिलं तर ना एकटक बघत बसली. पीटर तिला बोलतोय, बोला ना मग तुम्ही असं कसं काय, म्हणजे कसं काय चढल्या? ती मुलगी काहीच बोलत नव्हती, पीटरच्या डोळ्यात डोळे घालून बघत होती. आता पीटरला असं वाटलं की ही मुलगी थोडी नाही का फालतू टाईपची दिसते म्हणून एवढी डोळ्यात डोळे घालून बघते. आणि पीटर त्या मुलीकडे बघून त्याला असं वाटत नव्हतं की ही अशा टाईपची मुलगी असेल, कारण तिने तिच्याकडे एक पर्स होती, ऑफिसच्या काही फाईल्स होत्या, ते घेऊन ती वर चढली होती. आता ती मुलगी त्याच्याकडे बघून हसली आणि पीटरला म्हणाली, हे बघा मी तिथंच थांबले होते, मी अगोदरच चढले होते, मी तिथंच थांबले होते, पण ट्रेन जेव्हा स्पीड धरला तेव्हा मी येऊन बसले. आता पीटर तिला म्हणाला, ओ सॉरी सॉरी सॉरी, असं झालं का, ओके ओके ओके. आता ह्या दोघांमध्ये बोलणं चालू झालं. पीटर आता तिच्या लाईन मारायचा प्रयत्न करत होता, कारण की पीटर पण बॅचलरच होता, तो तिच्या लाईन मारायचा प्रयत्न करत होता. पीटर तिला म्हणाला की तुम्ही कुठे राहता, म्हणजे लोणावळ्याला कसे चालले एवढ्या रात्री? ती मुलगी म्हणाली, मी लोणावळ्यातच राहते आणि मी रोज इथनं जाते, आजच मी तुम्हाला पहिल्यांदा पाहिले. तोही बोलला की हा, मीही तुम्हाला पहिल्यांदा पाहिले. आता ह्यांच्या गप्पा आहेत ना भरपूर चालू होत्या, पण पीटर एक गोष्ट ऑब्झर्व करत होता की ती जी मुलगी आहे ना काही कारण नसताना मध्येच हसायची. म्हणजे उदाहरणार्थ पीटर म्हणाला की तिथं असं असं आहे, तर ती मुलगी हा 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 असं काहीतरी लॉंग हसायची ती, म्हणजे खूप वेळ हसायची आणि मग पुढचं बोलणं करायची. आता पीटरनी इग्नोर केलं की हे काहीतरी सवय असते लोकांना, असं कोण कोण असं. आता पीटरची आणि तिची फ्रेंडशिप झाली. पीटर तिला म्हणाला की मला तुमचा नंबर मिळेल का? ती मुलगी म्हणाली नाही नाही, नंबर नाही देणार मी, तुम्हाला भेटायचं असेल तर ह्याच टायमिंगला भेटत जाईल. आता त्या दिवस झाला, दुसऱ्या दिवशी पीटर फुल फ्रेश मूड मध्ये पुण्यामध्ये आला. त्याला तीच उत्सुकता होती की आज, कारण की मुलगी तेवढी दिसायला सुंदर होती आणि तिने जे नाव सांगितलं होतं ते गीतांजली होतं आणि पीटरच्या लक्षात राहिलं होतं ते नाव गीतांजली. आता पीटर दुसऱ्या दिवशी त्याच टायमिंगला गेला, पीटर ट्रेन मध्ये बसला, ती मुलगी ही तिथं आली. आता ह्यांच्या रोजच्या गाठी भेटी चालू झाल्या. आता ह्या घटनेला जवळजवळ पंधरा दिवस झाले होते. ती मुलगी पीटरला रोज भेटायची आणि पीटर एक ऑब्झर्व करत होता की ती मुलगी लोणावळ्याला उतरायची, पीटरही उतरायचा, पण ती मुलीने एकदा बाय बोलली की ती कुठे गेली हे कळायचं नाही. म्हणून पीटर खूप ट्राय करत होता की तिचं घर बघायचं, म्हणजे ती आपल्या कॉन्टॅक्ट मध्ये राहील असा प्रयत्न करत होता, पण ती कुठं जायची ते कळलंच नाही. एक दिवस आता ह्या गोष्टी पंधरा दिवस चालले तर पीटर मनापासून तिच्यावर प्रेम करायला लागला आणि त्या मुलीने तिची हिस्ट्री सांगितली होती की घरात एक लहान भाऊ आहे, आई वडील नाहीये, मी जॉब करते माझ्या भावाला सांभाळण्यासाठी, भावाची एक्झाम चालू आहे आणि मी टेन्शनमध्ये खूप, कारण की त्याचे जे स्कूलचे पैसे आहेत ते भरायचे आहेत मला, असं काय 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 गोष्टी सांगितल्या. आता ते ऐकून पीटर तिच्या फुल इम्प्रेस झाला होता. पीटरने ठरवलं की आता ही उद्या आली की आपण हिला प्रपोज करायचं, लग्नासाठी मागणी घालायची आणि जे काय तिचं प्रॉब्लेम्स आहे ते आपण सॉल्व्ह करायची, ती जबाबदारी आपण घ्यायची. पीटर आज खूप हॅपी होता आणि मूड मध्ये होता भरपूर आणि त्यांनी ठरवलं होतं की आता हिला प्रपोज करायचं. आता ह्या एवढ्या दिवसांमध्ये म्हणजे वीस पंचवीस दिवसामध्ये पीटर पूर्णपणे तिच्या प्रेमात पडला होता. ती गीतांजली होती, ती त्या दिवशी ट्रेन मध्ये आली, हे दोघ जण बसले, रात्रीची वेळ होती. पीटर तिला म्हणाला, हे बघ आता आपण वीस दिवस झालेत आपण एकमेकांना ओळख आणि माझ्याही जी परिस्थिती आहे मी तुला सगळी सांगितली तुझी, तर आता काय फरक पडतो की तू तुझा मला कॉन्टॅक्ट नंबर दे, माझा घे, आपण फोनवर पण बोलत जाऊ. पण ती मुलगी त्याला म्हणाली की मी दुपारच्या वेळी तुझ्याशी बोलू शकत नाही, मी रात्रीच बोलू शकते. पीटर म्हणाला का नाही बोलले, तू समजून जा, मला तेवढं हाय स्ट्रिक्टली आहे माझं, माझ्यावर नाही का, मला आवडत नाही असं. पीटर म्हणाला अगं तुझ्याकडे तर तुझ्या घरात तर फक्त भाऊ आहे आणि आता आपण लग्न पण करणार आहे, तर सांगून टाक ना. ती म्हणाली नाही नाही, मी तुला दुपारच्या पारी कॉल नाही करू शकत, मी तुला जे काय असेल ते भेटूनच बोलत जाईल. आता पीटरला जरा थोडस वेगळं वाटलं, तो म्हणाला असं का करते, आता आपण एवढं भेटलोय, बोललोय, रोज भेटतोय आणि मला तू आवडली आणि माझं म्हणजे ट्रू फिलिंग्स आहे तुझ्या बाबतीत की मला तुझ्याशी लग्नच करायचं आणि मी फसवणारा मुलगा नाही, माझे मम्मी पप्पा आहेत, बहीण आहे मला, मला दोन भाऊ आहेत आणि मी वेल सेटल्ड आहे, मी तुला तुझ्या भावालाही समजू शकतो. ती मुलगी आता जरा ती मुलगी आहे ना पीटरशी म्हणजे दुरावा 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 असं करतात ना तसं वागत होती लांब लांब. तर पीटर तिला तेच म्हणत होता, पण ती मुलगी आहे ना पीटरला एवढंच बोलत होती, तुला बाकी काय समजायचं समज, पण मी तुला दुपारी कधीच कॉल करणार नाही ना भेटणार नाही, तुला भेटायचं असेल तर रात्री ह्याच टायमिंगला ट्रेनमध्ये. आता ते ऐकून पीटर चिडला आणि तिच्यावर जरा चिडला, रागावला तिच्यावर. आता ती मुलगी आहे ना बोलली तू आत्ताच एवढा रागवतोयस माझ्यावर तर पुढं काय करशील, म्हणून ते बोलून त्यावेळेसही त्या ट्रेनच्या डब्यामध्ये कोणी नव्हतं, ते दोघंच होते. ती उठली आणि अचानक लोणावळ्याला दोन स्टेशन पुढे आहे लोणावळा, तिथंच ती कुठंतरी उतरली. त्याला असं वाटलं चालू ट्रेन मध्ये ही गेली कुठं. मग ह्यांनी थोडा विचार केला, शोधलं तिला, तर त्याला असं वाटलं की मे बी ही उतरून दुसऱ्या डब्यात बसली रागाने. आता त्याच्या दुसऱ्या दिवशी पीटर जी काय हे त्याची लव्ह स्टोरी होती त्यांनी त्याच्या एका ऑफिसमधल्या मित्राला सांगितलं मित्राला सांगितलं आणि तो मित्र त्याला म्हणाला की अरे एवढं चांगलं, मग मी समजवतो तिला नाही का, असं काय करतेस तू, तिला प्रपोज केलं का? तो बोलला मी नाही केलं प्रपोज, आज तर मी करणारच आहे. आता पीटर खुश होता. त्याचा मित्र म्हणाला यार चल मग मी पण येतो, आज तुझ्याकडेच राहतो, आज वहिनींना भेटूच आपण आणि मी ते वहिनींना समजवतो काय तुझ्या बाबतीत जरा इम्प्रेस करूया तिला वहिनींना की लग्नाला होकारच दिला पाहिजे. पीटरही म्हणाला चल चालतंय.
ह्या दोघांनी शिवाजीनगर जे स्टेशन आहे तिथंच एखाद्या एका बारमध्ये लाईट लाईट ड्रिंक केली आणि हे साडेबाराच्या लोकलला येऊन थांबले शिवाजीनगरला.